त्रुपळे प्रतिबिंब पाहता देवानो हे जे आपल्याला शिवाजी महाराजांनी सुचवलंय ते हिंदू समाजाला जगाचा भाग बनण्यासाठी अत्यंत अत्यावश्यक हा मार्ग आहे गणपती उत्सवाचा टोसा झालाय नवरात्राचा दांडियाचा प्रकार हिंदू समाजाला जास्तीत जास्त घेऊन चाललाय नाही चालणार नवरात्राचा भट्या नाही काही मता भगि स्वाभाविक आहे त्यांना हा हा पाच पक्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता जो त्यांनी स्वतंत्र दुर्गा माता जवळ काढायची हा हा ह्याच्यात नाही आहे याचा फट्ट्या बोर आणि वाटोळ आपल्याला सोडू देत तुम्ही ह्या कार्यक्रमात सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत दो ते घडमणूक मिळवणूक आणि मिळवणूक ह्याच्यासाठी राबवले जात आहे आपल्या नाही या दुर्गा माता जाऊ पोलीस अधिकाऱ्यांना सोचवणार आहे जिल्हा पोलीस प्रमुखांना काय आणि जनावर आणि आमच्या पश्चिम हा शेत चाललेत गोळाशी असे पोलीस लोक आहे तुम्हाला पोलिसांनी डोक्याला घातलाच पाहिजे दुसरी गोष्ट त्यांनी पळलंच पाहिजे जवळ आहे एका गावा होईल तुझ्या गावाला असा प्रकार नाहीये हा हा पहिलंच पाहिजे सगळ्या जमावात असो जेव्हा आपण हे जे करतोय ना तो आपल्या समोर एक उद्दिष्ट आहे उद्दिष्ट काय आहे जगाच्या पाठीवरती संख्या समृद्ध झालेला स्वतःचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे जगामध्ये एकशे सत्याऐंशी राष्ट्र आहे त्यापैकी एक नाही दोन नाही तीन नाही आपल्यावरती आक्रमण केली आक्रमण केलं चौतीस डिव्हिजन सैन्य घेऊन एक डिव्हिजन सैन्य म्हणजे चव्वीस हजार सैनिक प्रत्येक सैनिकाच्या आता एक एक फॉर्टी सेव्हन एक एक फिफ्टी सिक्स तरी काय झालं काय बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट ला झालं बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सात दिवसात हिंदुस्थानचे कोणसा खुलार सैनिक मारले गेले पाठला म्हणजे आपण बोलतोय हे दृश्य आपण निर्माण केलं चिनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान न्यायाधीशाला मिळाला दुर्दैवाची गोष्ट कोणती नाही हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणजे निखत शत्रू वैरी म्हणजे त्यांना वैरी हिंदूच्या स्वभावात सर्वात मोठा दोष असेल आपला कोण पडका कोण कोण फेरा कोण शत्रु कोण मित्र कोण योग्य काय अयोग्य काय परत काय वाढत काय हिंदूंना खेळत नाही माझ्या आपल्याला शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा देश उत्पन्न करायचा बाप जाणारा हिंदुस्थान उत्पन्न करण्यासाठी हा धंदा आहे ते राजकारण सत्ताकारण अर्थकारण शुच आहे त्याच्या खोकल्याने सुद्धा बाहेर आपण करतोय ते काम अर्थमासेच्या निष्कटतेला शेकडो वर्षापासूनचा संसार विश्वासा भाग करून घे अशा बनवण्याचा उद्योग म्हणजे आपलं काम आहे पहिल्या दिवशी आपण आईच्या आपण आईला मागू आई अशी आरती तुझ्या होतो जगात सर्वात सर्वात लेकरांच्या वर्षी माया करणारी व्यक्ती कोणी असेल तर आईशा कोणी कोणीही नाही हे लक्षात घेऊन आमच्याकडे आमचं मागणं काकाळकडे अशा प्राप्तीचा म्हणाला वर्गान